नगर मनमाड महामार्गावरील खड्ड्यांनी पुन्हा एकदा एका तरुणाचे मौल्यवान जीवन हिरावून घेतले आहे. दिनांक 28 रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास येवलानाका बजाज शोरूम समोर घडलेल्या अपघातामध्ये आदित्य देवकर, राहणार इंदिरापथ, कोपरगाव या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार नगर मनमाड महामार्गावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले असून त्यात पावसाचे पाणी साचले आहे. त्याचबरोबर रस्त्यावर प्रकाश व्यवस्था नसल्यानं वाहन चालकांना रस्ता ओळखणं देखील कठीण झालं. याच कारणामुळे सदर तरुण या मार्गावर आपल्या दुचाकीवरून प्रवास करीत असताना खड्ड्याच्या बाजूला पडला असता त्यावरून अज्ञात वाहन गेले असल्याचे समजले. या भीषण धडकेमध्ये त्याचा जागीच मृत्यू झाला. स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त झालाय. वर्षानुवर्ष हा रस्ता अपघातांचा काळा ठिपका बनला असून दरवर्षी अनेक तरुणांचा या महामार्गावर बळी जात आहे. तरीही संबंधित विभाग आणि प्रशासनाकडून रस्त्याची योग्य दुरुस्ती करण्यात येत नसल्याबद्दल नागरिकांनी निषेध व्यक्त केला आहे. स्थानिकांनी या अपघातानंतर तातडीनं खड्डे बुजवण्याची आणि रस्त्यावर योग्य प्रकाश व्यवस्था बसवण्याची मागणी केली आहे. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.